आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची राजकीय बातमी. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यावरनं सध्या राजकारण चांगलं तापलंय आणि त्यावरनं आता संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांच्या प्रतिक्रियेवरनं त्यांचा समाचार घेतलाय. ठाकरे बंधू एकत्र आल्यास काहींना शेतात जावं लागेल ही भीती असल्याचा टोला संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना लगावलाय. तर दुसरीकडे कुणीही काही बोलू द्या, भूतकाळात जायचं नाही असं म्हणत आपल्या उद्धव ठाकरे गटाची भूमिकाही राऊतांनी मांडली आहे.
आता काही लोकांना त्याच्याविषयी वेदना होणार, कारण जर उद्धव आणि राज ठाकरे एकत्र झाले किंवा राजकारण एकत्र केलं तर आम्हाला कायमच्या शेतावर जावं लागेल, आम्हाला कायमच्या शेतावर जावं लागेल किंवा आम्हाला कायम संघ दक्ष शाखेत जावं लागेल. कारण महाराष्ट्र हा कायम ठाकरेंवर प्रेम करणारा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रानं सातत्यानं बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबावर मनापासून प्रेम केलं, आजही करतो.
तर तुम्ही ट्विट केलेलं आहे एक रोबो हवेत उडताना, नक्की काय सांगायचं संदेश द्यायचा?
तुम्ही त्यातला संदेश काढा, कुठे आग लागली कोणाच्या बुडाला.
काय त्यातून तुम्हाला सुचवायचंय काय?
अहो, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. कोणाच्या बुडाला कोणाच्या बुडाला किती आग लागली आणि आग कशी धो धो बाहेर पडते, धूर कसा बाहेर पडतो आहे. फक्त माननीय <clears throat> Uddhavji Thackeray आणि राजजी ठाकरे यांनी फक्त संकेत दिले तर एवढी आग लागते, नंतर तर स्वतःला जाळूनच घेतील लोक. महाराष्ट्राच्या मनात जे आहे ती भावना राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे या दोघांनी व्यक्त केली. दोघांनीही आपल्या आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा दोन प्रमुख नेते अशा भूमिका मांडतात तेव्हा त्या आपण गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि पुढे जायला पाहिजे. भूतकाळात वळायचं नाही, हा फॉर्म्युला आहे. भूतकाळात डोकावायचा नाही. जेव्हा आम्ही ठरवलं आहे माननीय उद्धव साहेबांनी की एक पाऊल पुढे टाकायचं आहे, एक पाऊल पुढे टाकत असताना मागे काय झालंय हे दुर्लक्ष करून पुढे जायचं. मागे आम्ही काय बोललो, ते काय बोलले, त्यांनी काय टीका केली, त्यांनी काय भूमिका मांडली, हे विसरायला पाहिजे पुढे जाताना. याला सकारात्मक दृष्टिकोन म्हणतात.